एक एक लक्षात घ्या, एक तीन दोन हजार सतराला माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर या न्यायालयाने मंदिराच्या आजूबाजूला असलेले अतिक्रमण काढून टाकण्याचे आदेश दिलेले आहेत महसूल विभागाला. आणि आजपर्यंत तहसील कार्यालयामार्फत अतिक्रमण काढून घेण्याकरिता माझ्या माहितीप्रमाणे एक आठ नऊ नोटीस दिलेल्या आहेत. काल एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अतिक्रमणधारकाला नोटीस देऊन चोवीस तासाच्या आत आपापल्या दुकानाचं अतिक्रमण काढून घेण्याचे तहसील कार्यालयामार्फत व नगर परिषद कार्यालयामार्फत दुकान मालकाला कळविलेले आहे. नियमाने कालच्या शनिवारी तेवीस तारखेला अतिक्रमण काढायची कारवाई तहसील कार्यालयामार्फत होणं आवश्यक होतं. श शनिवारी नाही केली, रविवारी सुट्टी, बरं सोमवारी करणं आवश्यक होतं. सोमवारी नाही केली तर आज मंगळवारी सव्वीस तारखेला मंदिराच्या मागच्या पुढच्या दुकानाचं अतिक्रमण निघणार आहे. गेवराई शहराच्या लहान मोठ्या सर्व नागरिकाच्या व्यापाऱ्याच्या तोंडामध्ये ही चर्चा होती, परंतु आजही अतिक्रमण काढायची कारवाई केली नाही. एक नामधारी दावा जिल्हा कोर्टात दिलेला आहे आणि त्याच्यावर एक मनाई हुकूम भेटलेला आहे जिल्हा कोर्टातून. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर या न्यायालयाने निर्णय आणि आदेश दिल्यानंतर जिल्हा कोर्टाला मनाई हुकूम द्यायचा अधिकार नाही.